चला तर मंडळी, नागपंचमी जवळच आहे. नागपंचमी विशेष मस्त असा छान पारंपरिक पदार्थ करूया. तर मंडळी, सारण करण्यासाठी इथे मी 2 कप खोवलेलं ओलं नारळ घेतलेलं आहे आणि सोबतच 1 कप चिरलेला गूळ घेतलाय, म्हणजे नारळाच्या निम्मा गूळ घ्यायचा. तर सारण करण्यासाठी कढईमध्ये 1 चमचा साजूक तूप घ्यायचं. तूप विरघळलं की त्यामध्ये हा 2 कप नारळाचा चव घालायचा आणि गॅस कमी करून सतत एकजीव करत मिक्स करत मंद आचेवरती एक 2 ते 3 मिनटं हे नारळ परतून घ्यायचं आहे. म्हणजे नारळातलं मॉइश्चर कमी होतं, आपलं सारण छान मोकळं सुटसुटीत कोरडं तयार होतं आणि सारणाला पाणी सुटत नाही. इथे नारळाचा चव तयार करण्यासाठी मी नारळ फोडून मागचा पाठीचा भाग पिलरच्या मदतीने काढून काप करून मिक्सरला चालू बंद करत तयार केला होता. तुमच्याकडे खवण्यासाठीचं यंत्र असेल तर तुम्ही नारळ खवून घेऊ शकतात. चला, हे नारळ कमी आचेवर 2-3 मिनटं परतून घेतलं. त्यामध्ये हा 1 कप बारीक चिरून घेतलेला गूळ घालायचा. गूळ चिरून घ्यायचा म्हणजे लवकर विरघळला जातो. गॅस कमीच ठेवायचा आणि सतत मिक्स करत फक्त गूळ विरघळेल आणि हे सगळं व्यवस्थित एकजीव होईल इतकंच आपल्याला परतून घ्यायचं आहे. जास्त परतून घेण्याची गरज नाही आहे. आता नागपंचमीला चिरलं वगैरे जात नाही तर आदल्या दिवशी तुम्ही नारळ खोवून ठेवला आणि गूळ चिरून ठेवला तरीही चालेल. नारळ खोवून फक्त फ्रीजमध्ये ठेवायचा. हे छान गूळ एकजीव झालं. पाव चमचा वेलची पूड घालून मिक्स केलं आणि मिनिटभर परतलं. मस्त असं कोरडं कोरडं सारण तयार झालं. जास्त परतू नका, नाहीतर कडक होतं. एका भांड्यात काढून गार करू. आपलं सारण गार होतंय तोपर्यंत आपण तांदळाची उकड करून घेऊया. तर उकड करण्यासाठी माझ्या हातात आहे त्या कपने मी 1 कप तांदळाचं पीठ घेणार आहे. तर बरोबर 1 कप पाणी मी कढईमध्ये काढून घेतलंय. तांदळाचं पीठ आणि पाणी समप्रमाणात घ्यायचं. अगदी चवीपुरतं 2-3 चिमूट मीठ घालायचं आहे आणि अगदी पाव चमचा तूप घालायचं. तूप जास्त घालायचं नाही, नाहीतर नंतर पातोळ्या व्यवस्थित चिकटल्या जात नाही. या पाण्याला खळखळून उकळी येऊ द्यायची. तर मोठ्या आचेवर पाण्याला छान अशी उकळी येते. अजून जरा खळखळून येऊ देते. तोपर्यंत आपल्या हातात एक लाटणं तयार ठेवायचं आणि आपलं पीठसुद्धा तयार आहे. आता पाण्याला उकळी आली, गॅस कमी करायचा. एका हाताने हे ढवळत राहायचं आणि दुसऱ्या हाताने पीठ घालायचं. लक्षात घ्या, पाण्याला उकळी आली की गॅस कमी करायचा आणि मगच पीठ घालायचं. आणि पीठ घातल्या घातल्या लाटण्याने व्यवस्थित असं हे मिक्स करून घ्यायचं. लगेच पीठ एकजीव होतं. पीठ आणि पाण्याचं प्रमाण अगदी योग्य आहे म्हणून हे व्यवस्थित लगेच याचा गोळा तयार होतो. साहित्याचं प्रमाण तसं मी डिस्क्रिप्शनमध्ये लिहून दिलेलं आहे. कपमध्ये पीठ भरताना खूप दाबून भरायचं नाही आणि खूप वरचेवरही भरायचं नाही. म्हणजे 2 चमचे पीठ घातलं, जरा लेवल केलं आणि परत पीठ घातलं या पद्धतीने, म्हणजे पोकळसुद्धा राहत नाही.
व्यवस्थित असं हे एकजीव झालेलं आहे. लक्षात घ्या, इथे गॅस कमीच आहे. चमच्याने जरा एकसारखं करते आणि आता यावर झाकण ठेवायचं. झाकण ठेवून फक्त कमी आचेवर 2 मिनिटं वाफ काढायची आणि लगेच गॅस बंद करायचा. मोबाईलवर टाईम लावू शकतात, 2 मिनिटांपेक्षा जास्त नको. 2 मिनिटं कमी आचेवर वाफ काढली, गॅस बंद केला, 5 ते 10 मिनिटं झाकून ठेवू. तर गॅस बंद केल्यानंतर एक 5-7 मिनिटं ही उकड मी झाकून ठेवली होती. 5-7 मिनिटात ही मस्त मुरली जाते. आता आपण एका ताटामध्ये काढून घेऊ. ही उकड आपल्याला मळून घ्यायची आहे. कढईला वगैरे अजिबात जास्त चिकटलं वगैरे जात नाही. आता ही उकड गरम आहे, हाताला चटका लागेल आणि चिटकेल सुद्धा, म्हणून थोडंसं पाणी घ्यायचं. आता इतक्या गरम उकड हाताने मळणं मला शक्य नाहीये, म्हणून मी काय करते, वाटीच्या तळाला पाणी लावून घेतलेलं आहे. थोडा थोडा पाण्याचा हात लावायचा आणि मळून घ्यायचं. उकड गरम गरम असताना आपण मळली ना की हिच्यात गाठी गुठळ्या राहत नाही आणि जरा कोमट झाली की मग हाताने मळून घ्यायची. आपण उकड जितकी मऊसूत छान मळून घेणार, आपल्या पातोळ्या तितक्याच मस्त मऊसूत एकसारख्या तयार होणार. आणि इथे लक्षात येतंय उकड मळताना की आईने तांदळाचं पीठ देताना काहीतरी गडबड केलेली आहे. बहुतेक चुकून जुन्या तांदळाऐवजी नवीन तांदळाचं पीठ दिलेलं आहे. तर तुम्ही अशी चूक करू नका, जुन्या तांदळाचंच पीठ वापरायचं म्हणजे चिकट होत नाही. तर काही हरकत नाही, रेसिपी तर आपली छान होणारच आहे. वाटीने जरासं मी मळलं, आता हे कोमट झालेलं आहे, हाताने मळता येईल असं. तर हाताला थोडं थोडं पाणी लावून घ्यायचं आणि हे मळून घ्यायचं. तर पाणी पहा, फक्त वाटीत मी बोट बुडवते आणि हाताला पाणी लावून घेते. उकडमध्ये पाणी पडू द्यायचं नाही, कारण आपण सुरुवातीला घेतलेलं पाण्याचं प्रमाण योग्य आहे. तर आपण घेतलेलं पाणी आणि पिठाचं प्रमाण अगदी योग्य असल्यामुळे 2 मिनिटं आपण मिक्स करून कमी आचेवर वाफ काढली. नंतर गॅस बंद करून 5-10 मिनिटं झाकून ठेवलं. त्यामुळे आपली उकड इतकी परफेक्ट तयार होते ना, गाठी गुटाळा राहत नाही आणि जास्त मळतसुद्धा बसावं लागत नाही. तर या पद्धतीने लोण्यासारखा अगदी मऊ लुसलुशीत गोळा तयार झालेला आहे. मध्ये मध्ये हाताला पाणी लावून लावूनच मी हे मळलं, म्हणजे हाताला अजिबात चिकटत नाही. मस्त असं हे पीठ मळून झालेलं आहे. लगेच आपण आता पातोळ्या तयार करायला घेऊया. पातोळ्या नागपंचमीला कोकणामध्ये केल्या जातात. आता बरेच जण करतात. गेल्या वर्षी मी gavhachi kheer आणि kanavle दाखवले होते, त्याची रेसिपीसुद्धा खूप छान आहे, ती डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक देते, नक्की पहा. तर हे पीठ छान मळून झालं. हाताला थोडंसं पाणी लावून मी याचे समान गोळे करून घेते. इतक्या पिठामध्ये शक्यतो 5 ते 6 गोळे तयार होतील. मोठ्या लिंबाच्या आकारा इतके घ्यायचे. चपातीला घेतो त्यापेक्षा थोडासा लहान. मोदकांसाठी आपण अगदीच लहान लहान घेतो तितके घ्यायचे नाही, जरा मोठे घ्यायचे. हे गोळे तयार झाले, झाकून ठेवायचे नाही तर कोरडे पडतात. तर मंडळी, आपण पातोळ्या करतोय, तर कोकणामध्ये पातोळ्या करताना हळदीच्या पानावर केल्या जातात. शहरात किंवा आता मला दिल्लीमध्ये सुद्धा हळदीचे पानं उपलब्ध नाहीये, तर आपण केळीच्या पानावर सुद्धा करू शकतो. पण हळदीच्या पानात केल्याने हळदीच्या पानाचा मस्त असा सुगंध त्याला लागला जातो. पण काही हरकत नाही, केळीच्या पानालाही मस्त सुगंध असतो, केळीच्या पानावरही आपण करू शकतो. तर केळीचं पान धुवून पुसून मी स्वच्छ केले आणि त्याचे असे तुकडे करून घेतले. तर हा टोकाकडचा असा कोवळा कोवळा भाग आहे, त्याच्यामधली जी रेष आहे ती जाड नाहीये म्हणून मी असं घेतलं. जाड रेष असेल तर तुम्ही एकाच बाजूचं पान वापरू शकतात.
पानाला मी थोडंसं पाणी लावून घेतलेलं आहे, त्यावर गोळा ठेवला आणि बोटं पाण्यामध्ये बुडवून बुडवून याची पारी अशी थापून घ्यायची आहे. खूप जाड ठेवायची नाही आणि खूप पातळसुद्धा करायची नाही. पारी तुम्हाला करता येणार नसेल हाताने, जर असं पसरवता येणार नसेल तर पुढे मी अगदी सोपी पद्धत तुम्हाला सांगते. तत्पूर्वी आपण आधी हे पाहून घेऊया. तर छान अशी पारी केली, खूप मोठी नाही आहे, खूप जाड नाही आहे आणि खूप पातळसुद्धा नाही आहे. यामध्ये गार झालेलं सारण ठेवायचं. तर आपल्याला करंजीसारखं याला दुमडून घ्यायचं आहे, त्या सारण बरोबर अंदाजाने ठेवा, फक्त काठाकडे येऊ देऊ नका. भरपूर भरायचं म्हणजे अति नाही आणि खूप कमी नाही, पण खाल्ल्यासारखं जरी वाटावं असं व्यवस्थित सारण भरायचं. आता या पद्धतीने हे दोन्ही टोक आपल्याला असे चिकटून घ्यायचे, जसं आपण करंजीसाठी करतो तसंच. कडेचं पान जरा मोठं आहे तर ते कापून घेते, म्हणजे मला तुम्हाला दाखवता येईल आणि स्टीमरमध्ये सुद्धा व्यवस्थित ठेवता येईल. तुमच्याकडे हळदीची पानं उपलब्ध असतील तर तुम्ही हळदीच्याच पानावर करा. पान मोठं असेल तर मधोमध एकाचे दोन भाग करा, म्हणजे एका पानात तुमच्या दोन पातोळ्या होतील आणि लहान असेल तर एका पानावर एक करा, इकडचं टोक समोरच्या दिशेला चिकटवू शकतात. तर याचे काठ मी व्यवस्थित चिकटवून घेतले आणि स्टीमरच्या प्लेटमध्ये ठेवून घेतलेला आहे. आता अजून एक पातोळी तुम्हाला करून दाखवते. तर मी केळीच्या पानाची एकाकडचीच बाजू घेतली आहे, कारण मधली जी रेष होती ती फार जाड होती. तर जर तुम्हाला हाताने करणं जमणार नसेल तर थोडंसं पाणी लावायचं, गोळा ठेवायचा, थोडंसं थापायचं आणि नंतर अशा प्लेन लाटण्याला पाण्याचा हात लावून हलकंसं तुम्ही लाटून घेऊ शकतात. याच्यावर केळीचं पान किंवा बटर पेपर, प्लास्टिक पेपर काही ठेवण्याची गरज नाहीये. लाटण्याला हलकासा पाण्याचा हात लावायचा आणि हे लाटलं जातं. चला, एक पारीसुद्धा तयार झाली. एका बाजूला अंगठा ठेवून दुसरी बाजू मी दुमडून पाहून घेतली की मध्यभाग कुठे येतोय. डायरेक्ट अंगठा न ठेवता ठेवू नका, नाहीतर दोन्ही चिकटल्या जातील. मला काय म्हणायचं तुमच्या लक्षात येत असेल. मला मध्यभाग लक्षात आला आणि मग मी तिथे सारण ठेवलेलं आहे आणि हे दुमडून घेतलं, म्हणजे असं या पद्धतीने याचे दोन्ही काठ आपण चिकटून घेतोय. तर दुसरीसुद्धा पातोळी मस्त तयार झाली. काठाला जरा जास्त पान आहे तर ते काढून टाकते, म्हणजे स्टीमरमध्ये आपल्याला व्यवस्थित ठेवता येईल आणि मला तुम्हाला व्यवस्थित दाखवता सुद्धा येईल. तर या पद्धतीने काठ व्यवस्थित चिकटून घेतले, दुसरीसुद्धा पातोळी तयार झाली. आता केळीच्या पानाला तुम्ही गोल आकारामध्ये कापून सुद्धा त्यावर करू शकतात पातोळी. तर परत एकदा मी एक पारी तयार केली, सारण ठेवलं आणि दोन्ही काठ या पद्धतीने चिकटून घेते. तर सगळ्या पातोळ्या मी या पद्धतीने तयार करून घेते. तुमच्याकडे नागपंचमीला काय केलं जातं मला कमेंट करून जरूर कळवा. पातोळ्या करतात की gavhachi kheer kanavle करतात? gavhachi kheer कानवल्याची रेसिपी आहे बरं का आपल्या चॅनलवर. तर सगळ्याच पातोळ्या मी या पद्धतीने तयार करून घेतल्या. एकावर एक ठेवल्या तरीही चालतात, काहीच हरकत नाही. यांना वाफवून घेऊया. वाफवण्यासाठी स्टीमरमध्ये पाणी गरम केलंय, त्यामध्ये ही प्लेट ठेवायची, झाकण ठेवायचं आणि मध्यम आचेवर 12 ते 15 मिनिटं वाफवून घ्यायच्या. स्टीमर नसेल तर हरकत नाही, कढई ठेवा, वाटी ठेवा आणि त्यावर एखादी चाळणी किंवा ताटामध्ये तुम्ही हे ठेवू शकतात. वाफवून घेते. तर इथे 12 ते 15 मिनिटं पातोळ्या मस्त वाफवल्या, गॅस बंद केलेला आहे आणि आहा, इतका सुंदर सुगंध येत होता मंडळी घरभर. आणि हे खाणं म्हणजे अगदी सुख आहे, चवीला इतक्या अप्रतिम लागतात.
तर पातोळ्या काढल्या, जरा 2 मिनटं बाजूला ठेवते आणि तुम्हाला लगेच काढून दाखवते, तोडून दाखवते. तर गरम गरम आहे, पण मला जरा घाई होती म्हणून मी काढून घेते. तुम्ही इतकी घाई करू नका, 2-3 मिनटं वाफ जाऊ द्या, त्यानंतर काढून घ्या. आज गडबड अशी झालेली आहे की सासूने आणि जावयाने दोन्हींनी मिळून माझा बेत फसवायचा प्लॅन केलेला दिसतोय. <laughs> काही नाही, गंमत करते. पानसुद्धा जरा कोवळे होते, फौजींनी जरा कोवळे पानं आणले, त्यामुळे जरासं ते चिकटले जात आहे. तर तुम्ही अशी चूक करू नका. पीठ घेताना जुन्या तांदळाचं घ्या आणि केळीचं पान जर वापरत असाल तर खूप कोवळं घेऊ नका, गडद रंगाचं केळीचं पान घ्या. मस्त अशा या पातोळ्या निघताय, लगेच आपण सर्व करूया, देवाला नैवेद्य ठेवूया आणि त्यानंतर एक पातोळी तुम्हाला तोडूनसुद्धा दाखवते. तर आहा, अतिशय मऊ लुसलुशीत भरपूर सारण भरलेली गुबगुबीत पातोळी आपली तयार आहे. अशी पातोळी, त्यावर साजूक तुपाची धार आणि मग ते असं त्याचा आस्वाद घ्यायचा, जबरदस्त. तर मस्त अशा पातोळ्या तयार झाल्या. तुम्हीसुद्धा या नागपंचमीला माझ्या या पद्धतीने या पातोळ्या जरूर ट्राय करा. आपण टेस्ट करून पाहूया. तर अप्रतिम अशी चव झालेली होती. नारळ आणि गुळाचं हे सारण तर मला प्रचंड आवडतं, खूप मस्त. तर साध्या सोप्या पद्धतीने भरपूर टिप्स सांगून तुम्हाला ही रेसिपी शेअर केली आहे, जरूर ट्राय करा. रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये जरूर कळवा. तुमच्या कमेंटची मी वाट पाहत असते. खीर कानवल्यांची रेसिपीची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तीसुद्धा पहा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करून ऑल प्रेस करा, म्हणजे रोज 1:30 वाजता नोटिफिकेशन तुम्हाला.